नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवायचे आहे शिमला मिरचीपासून रेसिपी. अगदी झटपट होणारी, तोंडाला चव देणारी, चटपटीत आणि तितकीच 5 मिनटं लागणारी. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप सुंदर रेसिपी आहे. आता 2 शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. शिमला मिरची म्हटलं का चायनीज किंवा अशी भरून करतो, पण ही वेगळी रेसिपी आहे. आपल्याला ना भरून करायची आहे ना चायनीजमध्ये टाकायची आहे, झटपट रेसिपी बनवायची आहे. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे पाहू आपण. मिरची कापून घ्यायची आहे आणि बिया काढून टाकायच्या आहेत. बिया घ्यायच्या नाही. शिमला मिरचीच्या बिया काढून टाकल्यानंतर छान अशा पातळ पातळ कापून घ्यायची आहे. आपण जसं चायनीजला कापतो उभी किंवा काय पुलाव करायचा असतो त्याप्रमाणे कापून घ्यायची आहे. वेळ लागत नाही कापायला, पटकन कापून होते शिमला मिरची. आणि तसंच आपल्याला कांदाही घ्यायचा आहे, उभा किसून घ्यायचा आहे कांदा, कारण कांदा आपण कापला तर थोडासा मोठा मोठा राहतो, किसून घेतला तर छान पातळ पातळ स्लाइस पडतात. त्या रेसिपीमध्ये कांद्याची आणि मिरचीची छान चव येते. आता एक बाऊल घ्यायचा आहे. आपल्या बाऊलमध्ये आपल्याला कढीपत्ता भरपूर घेतलेला आहे पहा. तो कढीपत्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे दांडीपासून आणि छान कैचीने कापा, सुरीने कापा, तुम्हाला जसा बारीक कापता येईल तेवढा बारीक कापून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, कढीपत्ता हा आयुर्वेदिकमध्ये समजला जातो, कारण तो खाल्ल्यानंतर खूप सारे आपले आजार म्हणा, केसांना म्हणा, असा उपयोगी कढीपत्ता ह्या रेसिपीमध्ये छान छोटा छोटा कापून घातला तर नक्कीच आपल्या पोटामध्ये जाणार, म्हणून असा बारीक कापून घालायचा आहे. असं मोठं फोडणीला देतो तसं करायचं नाही, कारण आपण फोडणीला दिलेला कढीपत्ता बाजूला काढून ठेवतात.
आता कढीपत्ता झालेला आहे कापून. आपल्याला शिमला मिरची कापलेली आहे तीसुद्धा घालून घ्यायची आहे बाउलमध्ये. कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आता मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि मोठे मोठे असे कुटून घेतलेले आहे, म्हणजे बारीक केलेले नाही. अगदी दाताखाली आलं का छान ह्या शेंगदाण्याची चव लागते. आता हळद घालायची आहे चमचाभर, काश्मीरी लाल तिखट आहे आणि घरगुती आपला मसाला घालणार आहे. त्याच्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे. आता हे घातलेलं आहे मी बेसन पीठ. बेसन पीठ आपल्याला 2 मोठे चमचे घालायचे आहे आणि मी अर्धी वाटी असं दहीसुद्धा घालून घेतलेलं आहे. मीठ पण घातलेलं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार, पहा मैत्रिणींनो. आता सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. अशी कधी भाजी बघितली का तुम्ही? नसली बघितली तर व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला ही भाजी आवडेल आणि तेवढीच तुमच्या तोंडाला चव देईल आणि तुमच्या जिभेवर चव नक्कीच रेंगाळेल, एवढी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी इथपर्यंत घालायचं आहे, एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. पण मी वाटीमध्ये ते पाणी घेतलेलं आहे, ते थोडं थोडं घालून आपल्याला मिक्स करायचे आहे, म्हणजे आपल्या पिठाच्या गुठळ्या होत नाही, छान मिक्स होतं त्याच्यामध्ये सगळं. प्रमाण सांगते मैत्रिणींनो, तुम्हाला 3 वाट्या घेतल्या पाण्याच्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि कढई गरम करायला ठेवू. तेल घातलेलं आहे 2 चमचे आणि त्याच्यात जिरी मोहरी तडतडल्यानंतर छान आपल्याला घालायचं आहे हिंग. हिंगाचा स्वाद अप्रतिम येतो ह्या रेसिपीमध्ये. आता हिंग घातल्यानंतर आपल्याला लसूण घेतलेला आहे, लसूण भरपूर घालायचा आहे कापून. 10-12 पाकळ्या तरी लसणाच्या घालायच्या आहेत आपल्याला. हे पहा, आणि छान खमंग असा त्याचा स्वाद सुटल्यानंतर, परतून झाल्यानंतर लालसर झाला पाहिजे, कलर बदलला पाहिजे लसणाचा, म्हणजे तेलामध्ये त्याचा सगळा अर्क उतरतो.
आता लसूण आपला होतोय, पहा छान खरपूस परतून झालेला आहे. आता ह्या स्टेजवर आपल्याला काय करायचंय पहा, आपण सगळा घोळ तो मिश्रण करून ठेवलं होतं ते ओतून द्यायचंय त्याच्यामध्ये. छान तडका बसलेला आहे आणि फोडणीही खमंगच झालेली आहे. लसणाचा सुगंध अप्रतिम सुटला आहे. आता मैत्रिणींनो काय करायचं आहे, आपल्याला थोडं भांडं ते धुवून पाणी घालायचं आहे आणि हलवत राहायचं आहे सतत. सतत का हलवायचं आहे, कारण आपण त्याच्यात दही टाकलेलं आहे. दही फुटू नये म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. मैत्रिणींनो, कलरही किती फार सुंदर आलेला आहे रेसिपीचा आणि ही रेसिपी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भातासोबत सुद्धा ही रेसिपी अप्रतिम लागते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता हलवून झालेलं आहे आपलं छानपैकी मिश्रण एकत्र झालेलं आहे आणि उकळीसुद्धा यायला लागले. पहा बुडबुडे सुटल्यात. ह्या स्टेजला सुद्धा आपल्याला छान हलवत राहायचं आहे. उकळी आल्यानंतर चण्याचं पीठ असं शिजलं जातं, त्याच्यानंतर आपला दही फुटत नाही चण्याचं पीठ शिजल्यानंतर. आता छान बुडबुडे आलेले आहेत, हलवून झालेलं आहे. आपण ह्याच्यावरती आता थोडंसं पहा झाकण ठेवायचं आहे. आता आपलं काय दही फुटणार नाही, काय नाही, छान त्याच्यात मेल्ट झालेलं आहे. आणि आपली शिमला मिरची, कांदा, शेंगदाणे ते सुद्धा शिजलेले आहे त्याच्यामध्ये आणि अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. आता कोथिंबीरही वरून टाकलेली आहे, तिचा स्वादसुद्धा अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. झालेली आहे आपली आता ही रेसिपी. आता वाढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला जर अशी ही रेसिपी आवडली असेल, झटपट तोंडाला चव देणारी आंबट तिखट अशी, तर नक्कीच करा तुम्ही आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी रसरशीत अशी होते आणि चपातीबरोबर तर इतकी भारी लागते का तुम्ही 2 चपात्या नक्कीच जास्त खाल.
आता चपातीही ठेवलेली आहे आणि वाढूनही घेतलेलं आहे आणि मी खाऊनही दाखवणार आहे तुम्हाला. हा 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 दिसायलाच एवढी टेम्पिंग दिसते तर खायला किती चवदार असणार आहे. मस्तच झालेली आहे, खाऊन दाखवलेली आहे तुम्हाला. तुम्हीही करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा आणि मला जरूर कळवायला सांगा त्यांनाही कशी वाटली. मैत्रिणींनो, झालेली आहे, खाऊनही दाखवलेली आहे आणि काढूनही ठेवलेली आहे. पहा, सुंदर कलर आलेला आहे, अप्रतिम दिसत आहे. आता भेटूया अशाच नवीन दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जरूर मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. दिसायला सुंदर दिसतच आहे पण खायलाही तेवढीच चवीला आहे. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.